नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नामाचे प्रकार शिकणार आहोत आणि फळ्यावर बघितल्यानंतर तुम्हाला सगळं काही नवीनच वाटेल. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त नाम ओळखायला शिकलेलो आहोत की नाम कसं ओळखायचं, की नाम त्याच्यामध्ये असं शिकवलं होतं की काय प्रश्न विचारला की नाम येतं. आणि अजून नामाचं काय असतं माहितीये का, नामाला नामाचं लिंग वचन कळतं, त्याचं अनेक वचन करता येतं. आता काहींचं अनेक वचन होत नाही, ती गोष्ट वेगळी. पोपटचं पोपटच राहतं, दगडचं दगडच राहतं, ही अनेक वचनं त्यांची सारखी असतात, ती गोष्ट वेगळी. पण म्हणजे नामाचं आपणाला लिंग सांगता येतं. नामाचं ती गरिबी, ती गरिबी स्त्रीलिंग गरिबी हे नाम आहे. तो गरीब हे तो हे लिंगच लिंग नाही सांगत, तो म्हणतो तो गरीब आहे, ती गरीब आहे, हे कोणतंही लावू शकतं, ते गरीब आहेत, तो ती ते तिन्ही लागतंय तिथं. म्हणजे लिंग वचन नामाचं सांगता येतं. लिंग नाम हे ओळखण्यासाठी काय हा प्रश्न विचारावा लागतो. या दोन गोष्टी महत्वाच्या आपण लक्षात घेतलेल्या आहेत नाम ओळखता येण्यासाठी. आता नामाचे प्रकार, नामाचे प्रकार तीन मुख्य, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आता त्याच्यामध्ये सामान्य नाम आणि विशेष नाम याची तुलनात्मक दृष्टीने अभ्यास करूया. सामान्य नाम मुलगा, संपूर्ण जातीला नाव आहे त्या मुलगा, पण रोहन हे त्या मुलाचं, तो रोहन म्हणजे तोच, नेमका तोच. झाड हे सामान्य नाम आहे, पण आंब्याचं झाड असेल किंवा गुलाबाचं झाड असेल तर ते स्पेसिफिक झालं. त्याच्यानंतर फूल, फूल हे त्या जातीचं नाव आहे. सगळ्या प्रकारची फुलं लक्षात येतात, सगळ्या प्रकारची झाडं लक्षात येतात, सगळ्या प्रकारची मुलं डोळ्यासमोर येतात, पण गुलाब म्हटलं की आपल्याला फक्त तो गुलाबच येतो. कडधान्य म्हटलं की सगळ्या प्रकारची कडधान्य येतात, पण मटकी म्हटलं की आपल्या समोर फक्त मटकीच येते. नदी म्हटलं की सगळ्या प्रकारच्या नद्या लक्षात येतात, पण गोदावरी म्हटलं की आपल्याला फक्त तीच नदी लक्षात येते. म्हणजे सामान्य नाम आणि विशेष नामातला फरक तुमच्या लक्षात येईल की एखाद्या जातीला, एखाद्या समूहाला म्हणजे जातीचा प्रमुख नाव दिलेलं आहे आणि इथे विशेष म्हणजे तीच गोष्ट आपल्या लक्षात येते, हे त्याचं झालं विशेष नाम. आता सामान्य नाम याचे दोन प्रकार अजून पडतात. आता तुम्हाला सांगते, हे आता आपण इथे पुसूयात, तुमच्या सामान्य नाम लक्षात आलं असेल.
सामान्य नाम त्याचे दोन प्रकार पडतात, एक पदार्थवाचक आणि दुसरं समूहवाचक. त्या जातीला नाव दिलेलं असतं, त्यामुळे सामान्य नामाला जातीवाचक नाम असंही म्हणतात. कारण प्रश्न आला की खालीलपैकी जातीवाचक नाम कोणतं, तर आपल्याला लगेच गडबडायला व्हायला नको. तर जातीवाचक म्हणजे त्या मुलांच्या सगळ्या जातीला मुलगा म्हटलेला आहे, मुलींच्या सगळ्या जातीला मुलगी म्हटलेलं आहे, त्या झाडांची सगळी जात त्याला झाड म्हटलेलं आहे, आणि म्हणून ते जातीवाचक. आता पदार्थवाचक म्हटलं की पदार्थ, पण पदार्थ हा सगळाच सगळे पदार्थ असतात, परंतु त्यातही जे पदार्थ आपण मोजमापाने मोजतो म्हणजे किलोग्रॅम, किलोमीटर, लिटर या परिमाणाने मोजतो ते सगळे पर पदार्थवाचक. बघा, सोनं आपण ग्रॅम मध्ये मोजतो, सोने काय होतं ग्रॅम मध्ये मोजतो. कापड आपण काय करतो मीटर मध्ये मोजतो. दूध काय होतं आपण लिटर मध्ये मोजतो. म्हणजे जे kilogram, gram, metre, kilometre, litre, millilitre अशा या परिमाणामध्ये मोजतो त्यांनाच पदार्थवाचक म्हणायचं. ज्यांना एक दोन तीन असं मोजतो. आता साखर एक दोन तीन मोजता येईल का? नाही. तर ती साखर काय आहे? पदार्थवाचक आहे. आता पपई, पपई एक दोन तीन असं मोजता येतात. काही म्हणाल पपई पण वजनावर देतात काही दुकानदार, पण जी दोन्ही एका एकात मोजली जातात म्हणजे एक दोन तीन पण मोजतात आणि पदार्थात पण मोजतात, त्यांना नाही पकडायचं पदार्थवाचक. पदार्थवाचक म्हणजे जे स्पेसिफिकली स्पेसिफिकली फक्त मोजमापाने मोजतात त्यांनाच पदार्थवाचक म्हणायचं. समूहवाचक, समूहाला दिलेलं नाव. पक्ष्यांचा थवा, फुलांचा गुच्छ, हम्म वाहनांचा ताफा, वह्यांचा गठ्ठा, प्रश्नपत्रिकांचा संच, हे समूहाला दिलेली नावं आहेत, त्याला म्हणायचं समूहवाचक नाम. नाम काय? समूह, समूहाला दिलेलं नाव. आता विशेष नाम आपण बघितलं. विशेष नामाचं अनेक वचन होत नाही. विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, ते नेहमी एक वचनातच असतं, हे लक्षात घ्या. आता पुढे जे आहे भाववाचक नाम. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत की ज्यांना त्व, पना, गिरी, की असे ई असे प्रत्यय लागलेले असतात. ता, पना, गिरी असे प्रत्यय लागलेले असतात. ते काय असतात? भाववाचक नाम असतात. म्हणजे हे जे भाववाचक नाम आहेत ते आपणाला कोणता तरी गुण सांगतं, कोणता तरी गुणधर्म सांगतं, कोणतं तरी कोणाचं तरी वैशिष्ट्य सांगत असतं. अशांना काय म्हणायचं? भाववाचक नाम. त्याच्यामध्ये पण तीन प्रकार आहेत. एक म्हणजे कृतीदर्शक, कृतीदर्शक, स्थितीदर्शक आणि गुणदर्शक. कृती म्हणजे काहीतरी कृती केली, चोरी केली. काय केली? कृती आहे ना ती, चोरी कृती आहे. चळवळ केली, चळवळ कृती आहे, कृतीदर्शक. उडी मारली, उडी कृती आहे. धाव घेतली, धाव कृती आहे. मग हे शब्द जे आहेत ते कृतीदर्शक आहेत आणि ते भाववाचक. समजा कृतीदर्शक नसेल, खालीपैकी त्याने चोरी केली, चोरी या नामाचा प्रकार कोणता? कृतीदर्शक नाहीच आहे, पण ते काय सांगते? भाववाचक नाम. भाववाचक नामातला तो कृतीदर्शक आहे. स्थिती, गरिबीची स्थिती, स्थिती कळते तुम्हाला, स्थिती, अवस्था, गरिबी. तारुण्य ही काय आहे? अवस्था आहे. तारुण्य काय आहे? तारुण्य अवस्था, स्थिती. आनंद स्थिती आहे. स्थिती जे नाव आहे ते स्थितीदर्शक भाववाचक नाम. आणि गुणदर्शक, गुणामध्ये लगेच कळतं तुला तुम्हाला शहाणपणा, हुशारी, सौंदर्यपणा, हुशारीपणा, नम्र, नम्र हे विशेषण आहे, नम्रता, नम्रपणा ही गुणांची नावं आहेत, ती गुणदर्शक भाववाचक नाम. बघा, अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सामान्य नाम, विशेष नाम कळालं पाहिजे. सामान्य नामाचे पुन्हा दोन प्रकार, पदार्थवाचक, समूहवाचक. जे मोजमापाने मोजता येतात तेच पदार्थवाचक असतात. समूहवाचक समूहाला दिलेलं नाव असतं. भाववाचक, धर्मवाचक नाम म्हणजे गुण, गुणधर्म, वैशिष्ट्य आपणाला कळतं. आणि भाववाचक नाव कोणतं, तर त्याचं अगदी ट्रिक सांगणार आहे. खालीलपैकी भाववाचक नाम कोणतं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, लगेचच आपण शिकणार आहोत. आता आपण नाम ओळखण्याच्या काही ट्रिक्स बघणार आहोत. त्यासाठी मी काही नियम इथं लिहिलेले आहेत फळ्यावर. बघा इथं काय लिहिलेलं आहे, सामान्य नाम कसं ओळखायचं, त्याचं लिंग वचन सांगता येतं, त्याचं अनेक वचन होतं. पदार्थवाचक आणि समूहवाचक या दोन्हींचा समावेश सामान्य नामामध्ये होतो. बघा, लिंग वचन ज्याचं सांगता येतं आणि पदार्थवाचक, समूहवाचक यांचा समावेश याच्यामध्ये होतो. हे सम सामान्य नाम झालं. विशेष नाम त्याचं अनेक वचन होतच नाही, ते विशेष नाम असतं. आणि भाववाचक नाम म्हणजे ज्याची आकृतीच काढता येत नाही. बघा, गरिबी आकृती काढता येईल का? नाही येणार. चांगुलपणा आकृती काढता येईल का? आपुलकी आकृती काढता येईल का? नाही. मग हे आपल्याला इथे भाववाचक नामाची आकृती काढता येत नाही. खालीलपैकी भाववाचक नाम कोणतं? तर आपण काय करायचं, याची आकृती काढता येते का, याची आकृती काढता येते का ते बघायचं. त्याच्यानंतर त्याला स्पर्श करता येत नाही. असं जसं दरवाजा म्हणलं की आपण स्पर्श करू शकतो, कापड म्हणलं की आपण स्पर्श करू शकतो. ज्याला स्पर्श करता येत नाही, सौंदर्य स्पर्श करता येईल का? हुशारी स्पर्श करता येईल का? नाही. सुपीकता स्पर्श करता येईल का? नाही. आणि म्हणून स्पर्श करता न येणारे भाववाचक असतात. अनेक वचन यांचं होत नाही. सौंदर्य अनेक वचन काय करणार त्याचं? हुशारी अनेक वचन काय करणार? अनेक वचनच होत नाही. आणि प्रत्यय लावून तयार होतात. पना, ता, गिरी, त्व, हम्म, ई अशा प्रकारचे ता, गिरी, पना, ई असे प्रत्यय लागलेले असतात. त्यांना काय म्हणायचं? य पण प्रत्यय लागलेला असतो. हे काय आहेत आता? हे प्रत्यय य प्रत्यय लागलेले कसे असणार बरं? माधुर्य, शौर्य, क्रौर्य हे असे य प्रत्यय लावलेले असतात. आता आपल्या पुस्तकामध्ये असे प्रत्यय लावून कोणकोणता ता प्रत्यय लागलेली कोणकोणती नामं आहेत, ई प्रत्यय लागलेली कोणकोणती नामं आहेत, गिरी प्रत्यय लागलेली कोणकोणती नामं आहेत, याची सगळी सुंदर पद्धतीने यादी दिलेली आहे. आता आपण हे प्रश्न इथे सोडून बघूया की भाववाचक नाम खालीलपैकी कोणते? भाववाचक नामाचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. आकृती काढता येत नाही. आपण इथून उलट बघूया. दरवाजाची आकृती काढता येते, स्पर्श करता येतो, अनेक वचन त्याचं होतं, म्हणजे हे भाववाचक नाम नाही. पर्वत स्पर्श करता येतो, पर्वताचं अनेक वचन आपण करू शकतो. पर्वतचं अनेक वचन पर्वतच होईल, पण आपण सांगू शकतो आकृती काढता येते, त्यामुळे हे सुद्धा भाववाचक नाम नाही. पुस्तकाची आकृती काढता येते, स्पर्श करता येतो, त्याचं अनेक वचन होतं, म्हणजे हेही भाववाचक नाही. बघा, स्वातंत्र्य आकृती काढता येईल का? नाही. स्पर्श करता येईल का? नाही. त्याचं अनेक वचन होईल का? नाही. प्रत्यय लागलाय का? नाही. म्हणजे हे आहे भाववाचक नाम.
लक्षात घ्या. आता धातू साधित नाम कोणतं? मग अशी आपला तो मुद्दा सांगायचा राहून गेला. आपण कृती दर्शक शब्द शिकलो, पण धातू साधित म्हणजे क्रियापदापासून तयार होणारे. धातू साधित म्हणजे काय? क्रियापदापासून तयार होणारे. बघा, रडणे, आता इथे रडणे, रडणे, रड, त्याच्यापासून झाला रडणे. सारखं रडणं चांगलं नाही, हे नामाचं काम करते. हे धातू साधित नाम आहे. म्हणजे इथं माणूस हे सामान्य नाम आहे, इथे काय आहे? कुत्रा, हे काय आहे? सामान्य नाम आहे. कुत्रा सामान्य नाम, मोती विशेष नाम, श्रीमंती स्थिती भाववाचक नाम आहे, याची आकृती काढता येत नाही, स्पर्श करता येत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही या तीन ट्रिक्स जर वापरल्या, हे जर तुमच्या डोळ्यासमोर असेल तर भाववाचक नाम, सामान्य नाम आणि विशेष नाम तुम्हाला ओळखता येणार आहे. आणि त्याचे प्रकार, पदार्थवाचक म्हटलं की ते मोजमापामध्ये मोजता आलं पाहिजे. समूहदर्शक म्हणजे समूहाचा उल्लेख, त्याच्यासाठी समूहदर्शक शब्द आपणाला माहित असले पाहिजेत. प्रत्यय कोणकोणते लागतात, ते शब्द कोणकोणते तयार होतात याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. अशा पद्धतीनं हा घटक नाम आणि नामाचे प्रकार आपण दोन व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेलो आहोत. याच्या खाली जी ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे ती जरूर सोडवा आणि पुस्तकातील अनेक अधिकाधिक शब्दांचा अभ्यास पुस्तकातून जरूर करा. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर देखील करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.